नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ शुभ सकाळ आणि सकाळच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर आज आजचा आहे गणपतीचा चौथा दिवस आहे आणि पसंतीचा पसंतीचा तिसरा दिवस आहे आज. आणि आम्ही सर्वजण चाललो आहे, शेवटची पसंती आहे आमच्याकडे वाडीमध्ये. तर आम्ही सर्वजण चाललो आता कात्रण सानवाडीमध्ये. तिकडे दोघांचे एकत्रच पसंती आहे, त्यामुळे काही एवढं काही टेन्शन नाही. चला ते बघा तिकडे नवरदेव आहे आणि हे कालचे नवरदेव बघा गुहागरचे, आणि ते भावी नवरदेव आता येत आहेत. ते बघा भावी नवरदेव. चला मित्रांनो, पुढे गाड्या उभ्या आहेत आपल्या, बघू शकता. ट्रॅव्हल्स आहे, टेम्पो आहे, अजून एक झायलो गाडी आहे. हे बघा त्यांनी जागा बघा कशी पकडली आहे. ते बघा एक गाडी आहे, ट्रॅव्हल्स उभी आहे इकडे. दिसायलाच नको असं ना. हे बघा बोललो ना.
तू आलास ना तुझं बाकी
चला आम्ही आता निघतोय. ह्याने बघा जागा कशी पकडले,
हा, जागा पकडायलाच पाहिजे ना.
मग नाहीतर मागे बसायला लागेल.
खराब आहे.
अरे नवरदेव फिरव हे पाटील.
नमस्कार मंडळी, आज आम्ही
ठीक आहे, पुढे दाखव एसटी बिस्टी.
सरगड पण पाहिजे तुला? सरगड पण पाहिजे व्हिडिओमध्ये. इथं नेटवर्क फुल येतो. कुठलं जिओला? हा, जिओचा टॉवर आहे इथे. मला काय नेटवर्क भेटते हा. अरे जिओ काय तर तू अडकला तर काय वर काय पण कधीपासून येतो त्या चांगलं जायचो. तर मित्रांनो, आम्ही आता कातरण सालवाडीमध्ये पोचलो आहोत. तर चला जाऊया आपण. पसंतीचा लवकरच कार्यक्रम बघण्याला बघायला मिळेल तुमच्यासमोर. हे बघा, बाकी थांबले तिकडे बाहेर आणि आतमध्ये चहा नाश्ता आतमध्ये जाऊया आपण. चला जाऊया. ही मला व्हिडिओ
व्हिडिओ व्हिडिओ मध्येच काढायला
त्यांचा व्हिडिओ कट करायला लागतील.
इथे बघ, इथे बघा. व्हिडिओ फोटोच काढतो, व्हिडिओ नाही त्याचा.
व्हिडिओ नको काढू, फोटोच काढ.
इथे बघ, मागे थोडं मागे.
फोटो घेऊया.
इथे बघा एकदा.
दुसरीकडे राम राम करा, इकडे तिकडे. हा, राम राम. इ- इकडे पण. हा, बस आता बसा.
तर मित्रांनो, पसंतीचा कार्यक्रम झालेला आहे. आता इकडे फोटोशूट चालू आहे. हे बघा,
पोस पोस.
दोघे दोघे कॅमेरामॅन आहेत.
हा थांब दोन मिनिटं थांब.
तर मित्रांनो, पसंतीचा जो कार्यक्रम होता तो आता संपूर्ण पार पडलेला आहे. तर आता घरी जायची घाई आहे प्रत्येकाची आणि पावसाचं पण आगमन झालंय.
छत्री आले.
हे बघा, आतापासूनच छत्री धरायची तयारी चालू आहे. हे बघा, ए पुढे जा बाई, करण. हे हे भावी नवरदेव, हे भावी नवरदेव बघा.
छत्री धरा असं सांग. आम्ही आणि आम्ही आजी बाजी आमचं ठरलंय, आमचं ठरलंय.
हे बघा करवले बघा, हे बघा मानाच्या करवल्या पाटे आहेत.
हाय पक्या.
ए रुपा, रुपा,
हे श्रुती दीदी तिकडं बघ.
मानाच्या करवल्या घेऊन जा
हाय. थकले जाता जावा.
बाई.
मानाच्या गरवले थकले.